मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक माणसाचा घोटाळा बाहेर पडतोय. कोणी जमीन बळकावतंय, कोणी हजारो कोटीचा घोटाळा करतंय, कोणी काय करतंय, तर कोणी कोणावर अन्याय अत्याचार करतंय. म्हणजे ज्या काँग्रेस पक्षाला आपण 2014च्या अगोदर जे आरोप करत होतो काँग्रेस पक्ष भ्रष्टाचारी आहे म्हणून, जसं की कॉमनवेल्थ घोटाळा असेल किंवा अनेक घोटाळे असतील, या घोटाळ्यांच्या चौकशा सुरू केल्या होत्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या काँग्रेसला भ्रष्टाचारी म्हटलं गेलं त्याच्यामध्ये भाजप देखील काही कमी राहिलं नाही, असं काहीसं आता सध्याचं चित्र दिसतंय आपल्याला. भारतीय जनता पक्षाच्या देखील प्रत्येक माणसाचा घोटाळा बाहेर निघतोय, प्रत्येक माणूस भ्रष्टाचारी नेता दिसतोय. कोण कारखाना विकून टाकतंय परस्पर, तर कोण काही उद्योग करतंय. आता त्यातच बघा, पुण्याचे जे खासदार आहेत आमचे मुरली अण्णा मोहोळ यांच्या भ्रष्टाचाराचं देखील प्रकरण समोर आलेलं आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा म्हणजे आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झालेला आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये 2014 साली काँग्रेस पक्षाची सत्ता गेली आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन झाली. भारतीय जनता पक्षाची सत्ता येत असताना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी ज्या वल्गना केल्या होत्या, भ्रष्टाचाऱ्यांना जेलमध्ये घालो, सबका साथ सबका विकास, अबकी बार मोदी सरकार, बस हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार, पेट्रोल डिझेल चं दर 50% कमी करणार, GST कमी करणार, म्हणजे GST नव्हताच त्यावेळेस, टॅक्सेस कमी करणार, स्वस्ताही करणार, 15-15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये येणार, ह्या ज्या सगळ्या बडाबडा बाता मारल्या होत्या नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, त्याला मात्र आता कुठंतरी तिळंजली दिल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय. बघा मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती, अनेक जणांवरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेले आहेत. त्यात बघा, गोपीचंद पडळकर यांनी मिरजतली एक जणाची जमीन बळकवली, त्याची जागा बळकवली, हे वारंवार आपल्याला दिसते. परंतु साधं पोलीस त्यात गुन्हा देखील दाखल करणार नाही, म्हणजे पोलीसच घाबरतात, गुन्हा दाखल करावं तर हे आपल्याला जेलमध्ये टाकतील. परंतु पोलीस पोलीस असतो, हे पोलीस देखील सामीलच आहेत ह्या सगळ्या घटनांमध्ये, त्याच्यामुळं गुन्हा दाखल झालेला नाही. तर आता बघा, दुसरं जे पुण्यातलं एक प्रकरण निघालंय, जो जैन समाज आता मुंबईमध्ये त्या जैन समाजाने कबुतराच्या संदर्भामध्ये मोर्चा काढला, आंदोलन केली, मोठ्या संख्येने जैन समाज एकत्र झाला. बघा आता त्या जैन समाजाचं जे पुण्यातली जैन बोर्डिंग होती, म्हणजे बघा आता ते सदर प्रकरण असं आहे की बाबा मुरली अण्णा हे पुण्याचे खासदार आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्रिमंडळामध्ये नसून ते केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. आता केंद्राकडे राज्यमंत्री म्हणजे ते विमान उड्डाण नागरी असं मंत्रिपद आहे त्यांच्याकडं. आता मुरली अण्णा मोहोळकर मोहोळ हे आहेत बघा, हे अण्णा आहे. ह्या अण्णांनी काय केलंय, पुण्यातली जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेची बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे आणि यामुळे सध्या पुण्यासह महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली. त्यातच बघा एक दलित विद्यार्थ्याला एका कॉलेजनं देखील कागदपत्र देण्यास नकार दिला. जातीवाद म्हणजे जातीवाद वाढवून ठेवलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा सर्वात भ्रष्ट पक्ष म्हणून निघालेला आहे आता सध्या. म्हणजे जे म्हणत होते भारतीय जनता पक्ष काहीतरी चांगलं करेल, परंतु असं काहीच झालेलं नाही. आता हे जे आमचे खासदार आहेत केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी बघा जैन समाजाने ह्यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. म्हणजे ते सगळे कागदपत्रच निघालेले आहेत. ज्या कंपनीने हे जमीन विकत घेतलेली आहे त्याच्यामध्ये मोहोळ हे अण्णा जे आहेत खासदार महोदय हे त्याच्यात भागीदारच आहेत. आता काल बघा राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली जैन समाजाचा मोठा असा मोर्चा निघाला होता. आता ह्यामध्ये राजू शेट्टी यांनी काय काय आरोप केले तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये बघा. आता हे गोखले कंस्ट्रक्शन आहे, गोखले कंस्ट्रक्शनला ही जमीन विकण्यात आली आहे. त्यामध्ये मोहोळ म्हणजे मुरली अण्णा मोहोळ यांची भागीदारी आहे आणि 50% भागीदारी आहे त्या गोखले कंपनीमध्ये. त्यानंतर बघा पुढं असं राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे की बिल्डरला हाताशी धरून जैन समाजाची बोर्डिंगची जमीन हडप केलेली आहे. या पार्श्वभूमीवर जैन समाज आक्रमक झाला असून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढला. देवेंद्र फडणवीसांना पत्र देखील दिलं बघा, म्हणजे भयानक आहे. आणि दुसरीकडे मोहोळ अण्णा यांनी या प्रकरणात सांगितलंय अधिकृत माहिती, म्हणजे अजून काय बोललेच नाही अण्णा. आता अण्णा काय करते की अण्णा आता सल्ला मसलत घेत आहेत की बाबा त्याच्यामध्ये काय उत्तर दिलं पाहिजे, ह्या लोकांना काय सांगितलं पाहिजे, असे अण्णा आता माहिती घेत आहेत. आता हे सगळं वातावरण रोहित पवार यांनी देखील शेअर केलेलं आहे सोशल मीडियावरती आणि सोशल मीडियावरती आता ही जोरदार ह्याची चर्चा रंगलेली आहे. जैन समाज म्हणजे कधीही जैन समाज जास्त राजकारणाशी निगडीत नाही. जैन समाज हा व्यावसायिक आहे आणि जैन समाजाचं म्हणजे त्यांचा धर्मच आहे जैन. बघा पुण्यातले जैन समाजाची हॉस्टेलची जागा आहे, हॉस्टेलची. आता ही हॉस्टेलची जागा जर अशा पद्धतीनं जर बळकावण्यात आली तर कसं काय होईल? हा, आता हे जे जागा आहे हे 1958 साली वसतिगृह या ठिकाणी उभारण्यात आलं होतं आणि जैन बोर्डिंग हा परिसर शिवाजीनगर परिसर येथे असून दिगंबर आणि श्वेतांबर जैन बोर्डिंगची इमारत आहे. 1958 साली हिराचंद नेमचंद जोशी यांनी या वसतिगृहाची उभारणा केली. काही महिन्यापूर्वी ही जागा विकासासाठी विश्वस्तांकडून पुन्हा नव्याने बांधण्याची चर्चा, म्हणजे लोकांना असं सांगितलं होतं की ही आता बोर्डिंग आपल्याला नवीन बांधायची, ती बोर्डिंग जुनी झाली होती, पडली होती, मग आता नवीन बोर्डिंग बांधायची आणि ते एका विकासाला दिली बोर्डिंग बांधण्यासाठी असं लोकांना सांगितलं गेलं. परंतु त्याची जेव्हा कागदपत्र काढली का तेव्हा कळलं की बाबा हे बोर्डिंगच विकून टाकलेले आहे. आता पाठीमागच्या काळामध्ये आपण 2-4 दिवसापूर्वी देखील बघितलं की गोपीनाथराव मुंडे यांची जी कन्या आहे पंकजाताई मुंडे, आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, ह्यांनी देखील असाच प्रताप केलेला आहे. जो वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आहे गोपीनाथराव मुंडे यांनी उभा केलेला, तो कारखाना बोत्रे पाटील यांचा ओंकार ग्रुपला चालवायला दिला असं सांगितलं होतं आणि पुन्हा ते खरेदी खतं काढल्यावरती असं कळलं की तो कारखानाच विकून टाकलाय तिने 131 कोटीला. म्हणजे असंच काहीच ह्या बोर्डिंग बाबत देखील झालं की ह्या बोर्डिंग ही विकासकाला दिली असं सांगितलं गेलं होतं की बाबा बोर्डिंग आता नवीन स्वरूपामध्ये बांधायची, बोर्डिंग ती पहिली जरा खराब झाली होती, नवीन बांधायची असं सांगितलं गेलं सगळ्या जैन समाजाला. आणि जेव्हा त्याची कागदपत्र जेव्हा करारपत्र काढण्यात आलं तेव्हा मात्र असं कळलं की ही जमीन त्या खाजगी बिल्डरला विकून टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ हे 50% भागीदार आहेत. आता सांगा मला, जर हे भाजपचे लोक जर एवढं उद्योग काय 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 करायला लागले, आज 50% भागीदारी म्हणजे काय म्हणावं बघा ह्या लोकांना, काय बोलताच येत नाही अशा लोकांना. म्हणजे एवढा भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेला आहे की भयानक असा, म्हणजे त्या भ्रष्टाचाराला काय सीमाच राहिली नाही. ह्यांनी सांगायचं की काँग्रेसनं 50 वर्ष काय केलं आणि त्याच काँग्रेसची लोक सगळी पक्षामध्ये घ्यायची आणि त्यांच्या जीवावरती राजकारण करायचं, म्हणजे एवढं भयानक राजकारण हे कधी नव्हतं मित्रांनो. तर आता हे मुरली अण्णा मोहोळ हे चांगलेच अडचणीत आलेले आहेत आणि मुरली अण्णा अडचणीत आणण्यासाठी ह्यांना चंद्रकांतदादा पाटील यांनीच खरं तर अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केले. Murlidhar Mohol आणि चंद्रकांत पाटील हा वाद आपण अनेक वेळा पाहिलेला आहे, अनेक वेळा बघितलेला आहे की मोहोळ आणि चंद्रकांत पाटील हा वाद जो आहे हा संघर्ष पुण्यावरती वर्चस्व नेमकं कोणाचं या संघर्षातून मुरली अण्णा मोहोळ यांची विकेट काढण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादा पाटलांनी केलाय की काय, असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आणि ह्याची नांदी सुद्धा तशीच ठरली की काय, म्हणजे आता हे मोहोळ अण्णा यांचं प्रकरण जे आहे हे सगळं प्रकरण बाहेर काढण्यामागं चंद्रकांत दादा पाटील यांचा हात आहे की काय, असं कुठेतरी आता शंकेची पाल चुकचुकायला लागलेली आहे. परंतु जैन समाजानं मात्र काल पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती भला मोठा असा मोर्चा काढला आणि या प्रकरणाची चौकशी करावी असंच काहीतरी सांगितलेलं आहे. आणि या अशा घटनांमुळं खरंच मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा राजीनामा येतोय की काय, असंच काहीसं आता चित्र आपल्याला विदारक दिसतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.